उत्तरं दिली जात नाहीत, ही शोकांतिका आहे. परंतु मागच्या मला वाटते ह्यांनी चव्हाण साहेबांनी जो जनता दरबार भरवला होता, त्या जनता दरबारात आपण तोही याचा धरणाचा प्रश्न मांडला. परंतु अधिकारी काय करतात, आपण बोलतो तोपर्यंत आपल्याला पत्र देतात, परत तो विषय तिथेच राहतो. दरवर्षी एप्रिल मे महिना आला, जानेवारी महिना, डिसेंबर एंडिंग आला की परत मग 4 दिवसानंतर पाणी सोडलं जाईल, मग ते पाणी सोडलं जाईल, 4 दिवसांनी पाणी येईल. आणि ह्या विषयावरच आपण जवळजवळ 8-10 वर्षापासून हा विषय घेतलेला आहे. आम्ही यंदा असं ठरवलं की प्रत्येकाला प्रत्येकाचे प्रश्न जे आहेत ते सांगणं, प्रत्येकाला जाणीव करून देणं हा आम्ही विषय घेतलेला आहे. एक 8-10 दिवसापूर्वी, 15 दिवसापूर्वी आमची चर्चा झाली भाऊंची आणि माझी की आपण हा विषय सर्व स्तरावर नेऊन पोचू. ज्याला खरंच वाटते की तो पाण्याचा प्रश्न माझा प्रश्न आहे, ते आपल्या सोबत येतील आणि सगळ्या गावक्या इकडची ग्रामस्थ जेवढे ग्रामस्थ आहेत तेवढ्यांना सगळ्यांचं प्रबोधन करणं हा आम्ही विषय घेतला आहे. सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा विषय असा आहे की आम्ही कुठल्याही राजकीय नेत्यावर टीका करत नाही आणि कोणाच्यावर विरोधात बोंबलून हा प्रश्न सोडवणार आहोत हाही विषय घेणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की जलसंपदा हा विभाग जिल्हा परिषद आणि पंचायत समिती होते. तर पाण्याचा जो प्रश्न आहे, हा धरणाचा जो विषय आहे, हा धरणाचा विषय रायगड जिल्हा परिषदेकडं ताबा आहे त्याचा, म्हणजे त्याची जी मालकी आहे धरणाची, डागडुजी करायची असेल किंवा जो काही विषय असेल तो रायगड जिल्हा परिषदेकडे आहे. त्याच्यामुळं कोलाडला जाणं, त्याच्या परवानगी आणणं, त्यानंतर मंत्रालयात जाऊन परवानगी आणणं हा काय विषय राहिलेला नाही. कारण का तर त्याची संपूर्ण ताबा आणि त्याचा जो अधिकार आहे तो सगळा जिल्हा परिषदेकडे आहे. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पण आपण सांगितलेलं आहे. आणि हा जो पाण्याचा प्रश्न आहे, हा पाण्याचा प्रश्न शासन स्तरावर नेऊन कसा सुटेल हा आम्ही प्रश्न मांडण्याचा आम्ही एक प्रयत्न केलेला आहे. कारण मागच्या वेळी आम्ही सुरुवात केली होती त्यावेळी मला वाटते 25 मेला शासन स्तरावर पत्रांच्या हालचाली सुरू झाल्या. आम्ही सांगितलं हायकोर्टात जातो, आम्ही रीट दाखल करतो, मग जे काय असेल ते तुम्ही जो काय विषय असेल तो तुम्ही हायकोर्टात सांगा. त्यानंतर विषय सुरू झाला आणि मेच्या मला वाटते 31 मेला तो नारळ फोडला गेला आणि 1 मे ते 5 जूनपर्यंत तो विषय झाला. त्याच्यात पण लाखो रुपयांचा निधी काढला गेला. विषय एवढाच आहे की आमच्या जागृती करण्याचा हा विषय आहे. शासनाचे 215 कोटींचा जो निधी आहे तो शासनाने वेगळा काढलेला आहे धरणाच्या गाळासाठी. आपलं भांडण एवढंच आहे किंवा आपला विषय एवढाच आहे की उमटे धरणाचा जर गाळ काढला तर इथले जलस्रोत आहेत ते पाण्याचे स्रोत वाढतील आणि उमटे धरणाचा जर गाळ काढला तर पाऊस जवळजवळ 15 ते 20 जून नंतर पडतो. आता 4 दिवसांनी पाणी येते. आम्ही आग्रावला पण त्या दिवशी विषय घेतला तर आग्रावची तर असं ठरलं की 4 ते 5 दिवसानंतर पाणी येणार आहे. आपण आपला अलिबाग तालुका हा औद्योगिक वसाहतीत आणि तिसऱ्या महामुंबईत अलिबाग तालुका आहे. विकासाच्या सगळ्या भाषा अलिबागमध्ये केल्या जातात, परंतु जर पाण्यासारखा प्रश्न जर कोणी सोडवत नसेल तर ही मोठी शोकांतिका आहे. त्याच्यामुळं आम्ही असा विषय केला की ह्या चळवळीला आपण फेसबुकमार्फत किंवा व्हॉट्सअपमार्फत रूप देण्यापेक्षा आम्ही असं ठरवलं की आपण ग्रामस्थांमध्ये जाऊन ग्रामस्थांमध्ये ही चळवळ म्हणून उभी करू. आज आमच्या ग्रुपवर जवळजवळ 1,500 लोक पोरं आहेत, मेंबर्स आहेत त्याचे, की आपण असं करू, आपण तसं करू. पण प्रॅक्टिकली ज्यावेळी बोलायला जातो त्यावेळी प्रॅक्टिकली कोणी नसतं. मागच्या 5 वर्षापासून आम्ही भांडतोय, आम्ही पत्रव्यवहार करतोय. कारण कसं आहे, प्रॅक्टिकली ज्यावेळी माणूस येतो तो खरा माणूस आपला असतो. म्हणून आम्ही काय केलं की व्हॉट्सअपवर चर्चा किंवा फेसबुकवर चर्चा करण्यापेक्षा आपण फेस टू फेस ग्रामस्थांमध्ये जाऊ, त्यांना विषय सांगू, त्याचं गांभीर्य सांगू आणि लोकांची ही जी लोकचळवळ आहे ती पाणी हक्कासाठी आपण उभी करू. आम्हाला आत्मविश्वास आहे की आता सरांनी सांगितलं की महाजनी ग्रामस्थांचं जे काही सहकार्य आहे ते आम्ही करू, याचा आम्हाला खरोखरच अभिमान आहे. आमचं सार्थक झालं आजच्या सभेचं. आणि विषय असा करणार आहोत की आपण धरणाचा जर आज गाळ निघाला, समजा 30 का 35% जरी गाळ निघाला तरी 30% 35%ने वाढलं तर पुढल्या वर्षी आपले जे आता 3 दिवसाआड येते सर, तर कदाचित 1 दिवसाआड पाणी. आणि हा जो धरणाची जी वस्तुस्थिती आताची आहे ते मला तर वाटते आपण प्रत्येकाने एक दिवस धरणावर जाऊन यायला पाहिजे. आणि हाच विषय आम्ही आता एक 4 दिवसात करणार आहोत. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे, परंतु त्यांचा तो पेट्या सगळं लावणं हे 13-14 तारखेपर्यंत त्यांचा तो मिटिंगचा विषय आहे. आम्ही सांगितलं आम्ही 14 तारखेनंतर येतोय, जे काय असेल ते ग्रामस्थ बोलतील. आम्ही रोज तारखेत तुम्ही बोलतात, रोज तुम्हीच बोलता, कोणतरी नवीन चेहरे घेऊन या. तर जे चेहरे जातील ते सगळे नवीन असणार आहेत. आणि आपण कलेक्टरची मिटिंग घेऊन जे पाण्याचा प्रश्न आहे, हा जो गंभीर प्रश्न आहे, त्या प्रश्नाला कुठेतरी न्याय द्यायचा विषय आम्ही हाती घेतलेला आहे. आपल्या ग्रामस्थांचं, ग्रामस्थांबरोबरच महिलांचंही सहकार्य महत्त्वाचं आहे. हा अँगल घेऊन आज आम्ही आपल्या गावकीत आलेलो आहोत. बोलायची जी संधी दिली त्याबद्दल आपला आम्ही आभार आहे. Thank you.